गुरुपौर्णिमेची कथा तुम्हाला माहीत आहे का गुरुपौर्णिमेची कथा काय आहे ते संपूर्ण भारतात गुरुपौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे गुरुपौर्णिमा भारतात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते हिंदू धर्मामध्ये गुरुला देवा समान दर्जा देण्यात आला आहे या शुभदिनी गुरूंचा आशीर्वाद घेतला जातो आणि गुरूंची मनोभावे पूजा केली जाते गुरुपौर्णिमा ही महर्षी वेदव्यास यांना समर्पित करण्यात आली आहे कारण याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता त्यामुळे हा दिवस गुरुच्या प्रती सन्मान आणि आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो ही गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते आणि त्यामागची पौराणिक कथा काय आहे चला तर मग जाणून घेऊयात महर्षी वेदव्यास यांना वेदांचे निर्माता म्हटले जाते पौराणिक कथेनुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी झाला होता त्यामुळे वेदव्यास यांचा जन्मदिन हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्याची परंपरा फार जुनी आहे ही परंपरा आज तागायत पाळली जात आहे महर्षी वेदव्यास यांनी लोकांच्या कल्याणासाठी आणि ज्ञानासाठी श्रीमद गीतेसह एकूण अठरा पुराणांची रचना केली होती गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा अशी आहे की आषाढी पौर्णिमेच्या दिवशी ऋषी पराशर आणि निषाद कन्या सत्यवती यांच्या पोटी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला असे म्हटले जाते की वेदव्यास यांनी बालपणीच त्यांच्या पालकांना परमेश्वराचे दर्शन देण्याची इच्छा व्यक्त केली होती परंतु त्यांची आई सत्यवतीने ही इच्छा नाकारली मग वेदव्यास हट्टीपणा करू लागले त्यावर त्यांच्या आईने वेदव्यास यांना जंगलात जाण्याचा आदेश दिला तसेच जेव्हा तुम्हाला घरची आठवण येईल तेव्हाच परत या असेही सांगितले त्यानंतर वेदव्यास यांनी घनदाट अरण्यात घोर तपश्चर्या केली त्यांच्या या घोरतपश्चर्याेमुळे त्यांना पुत्रप्राप्ती झाली आणि वेदव्यासांनी संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवले यानंतरच त्यांनी चार वेदांचा विस्तार केला तसेच महाभारतासह ब्रह्मसूत्र आणि अठरा महापुराणांची रचना केली महर्षी वेदव्यास यांना चारही वेदांचे ज्ञान होते त्यामुळेच महर्षी वेदव्यास यांच्या जन्मदिवशी गुरुंची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद